मिरज मतदारसंघामध्ये या वेळेला चुरशीची लढत बघायला मिळणार आहे कारण विज्ञानदादा माने यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण विधानसभा निवडणूक लढवणारच असे पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते पत्रकार गीता मधोरकर नवप्रसारण न्यूज सांगले उभा राहायची परंतु मी सर्वच समाजाला एकत्र घ्यायची माझी एकदा इच्छा आहे मी स्वतःहून कोणाला लादला ला गेला जाणार नाही याची सुद्धा दक्षता घेणार माझ्यापेक्षा समाजातील कुठला चांगला एखादा घटक मित्र माझा असेल त्याची ताकद असेल ज्यांनी काम केलंय ज्यांनी दिवसां अवरात्र काम केलंय समाजासाठी आणि सर्वांसाठी ते जरी असेल तरी मी त्यांना पाठिंबा देईन माझी इच्छा आहे लढायची परंतु निवडून येण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही जाणार आहे आम्ही कोणाला पाडापाडीच्या राजकारणात अजिबात पडून देणार नाही आहे परंतु एकच सांगतो फुले शाहू आंबेडकरांना जो मानणारा वर्ग असेल त्यांनाच आम्ही एकत्र बरोबर घेणार ज्यांच्या डीएनए मध्ये आर एस एस आहे ज्यांच्या डीएनए मध्ये बी जे पी आहे त्यांना आम्ही इथनं उद्ध्वस्त केल्याशिवाय आता शांत बसणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार जे आहेत आता विशाल पाटील यांना ज्यावेळी तुम्ही काम करत त्यावेळी पुढच्या विधानसभेला तुमचा विचार केला जाईल असा शब्द त्यांनी दिला होता त्यांनी मला शब्द दिला होता की आता तुम्ही आमच्यासाठी करताय तुमच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी काम करणार शब्द दिला होता म्हणून आम्ही त्या आम्ही म्हणजे काय त्या शब्दासाठी पहिली गोष्ट आम्ही गेलो नव्हतो कुठंतरी अँटी बीजेपी टेंडन्सी जी आहे जिल्ह्यातनं आम्हाला हकलून द्यायची होती त्यामुळे आम्ही विशालदा समर्थन केलं आम्ही कुठल्या अपेक्षापोटी पहिली गोष्ट गेलो नव्हतो परंतु आज ती अँटी टेंडन्सी जी आहे कुठंतरी परत आर एस एसचं याय लागलं का आहे काय कारण की सुरेश पालकमंत्री साहेबांनी एकदा बोलले होते की पतंगराव कदम साहेब हे मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार जाहीर करत नाहीत म्हणून मग कदाचित तीच गोष्ट परत झालेली आहे का काय त्यांच्या चिरंजीवन कडने ही गोष्ट घडते की काय ह्याच्यावर सुद्धा आता शंका उपस्थित केली जाऊ शकते तीन वेळा मॅच ऑलरेडी फिक्स झालेली आहे चौथ्यांदा मॅच फिक्स करायचा प्रयत्न आहे परंतु पर मिरजकर जनता आहे यावेळी काय त्यांना सोडणार ओके yes, okay. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका